नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण वानवळे यांची कथा ऐकली. साधक कसा घडत जातो याचं एक अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे वानवळेंची कथा. त्यांना खरं म्हणजे रामाची उपासना करायची होती, पण महाराजांनी त्यांना रामस्वरूपात असलेल्या जगदंबेची उपासना केली. ही इतकी झाली की नंतर ती त्यांना जीव सुद्धा घालत असे. राम, गुरु आणि जगदंबा हे सगळं एकाच तऱ्हेचं आहे, एकच आहे अशी त्यांची खात्री उपासनेतून पटली. कसा नमस्कार करायचा हे शिकवावं लागतं, ते कसं करायचं हे माधवनाथांनी त्यांच्या गुरुंनी स्वतः त्यांना शिकवलं आणि त्यासाठी आपल्या शिष्याच्या चरणावर त्यांनी डोकं ठेवून ते दाखवलं. त्यांना इतकं आतन उचंबळून आलं, तयारी नव्हती. आपल्या गुरुचं डोकं आपल्या चरणावर ठेवायची ही काय मनाची तयारी करणे ही सोपी गोष्ट नाही आहे. परंतु त्या ठिकाणी सगळा द्वैतभाव संपून गेला. कोणी गुरु नाही राहिला, कोणी शिष्य नाही राहिला. आणि मग वानवळे लहान मुलासारखे हमसाहमशी रडायला लागले. भ्रूमध्यावर सद्गुरूंचा जो काही स्पर्श झाला त्यांनी त्यांचं देहभान संपलं. आणि मग गुरूंच्या कृपेने पायम कायमचा प्राण सद्गुरुचरणी त्यांचा मिसळला. ते शिवलोक रहिवासी झाले. साधक कसा घडत जातो याचं हे इतकं सुंदर उदाहरण दुसरं नाही. तर आता आपण आज त्याच्या पुढे जाणार आहोत. मी मिलिंदरावांना विनंती करतो की पुढचा भाग त्यांनी सुरू करावा. एकसे एक उत्कंठा असे वाढवणारे हे सगळे भाग आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. आपण चौदाव्या श्री गजानन विजय ग्रंथाच्या चौदाव्या अध्यायाची पूर्तता केलेली आहे. वानवळ्यांची कथा काल सांगितली, साधक कसा घडतो, त्या कथेने आपण चौदाव्या अध्यायाची पूर्तता केली. आता आपण पंधराव्या अध्यायाकडे वळणार आहोत. इथून पुढे अनेक कथा आपल्याला ऐकायला मिळणार आहेत किंवा आपण त्या पाहणार आहोत की त्या कथेमध्ये नेमका कार्यकारण भाव काय होता, महाराजांनी चमत्कार या स्वरूपात त्या कथांमधनं काय काय घडवलं, त्याच्यामधल्या त्या कथांमधल्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या कशा काय घडल्या. अर्थात व्यक्तिरेखा म्हणजे ते काही कादंबरीतल्या नव्हे, ते चालती बोलती माणसं होती त्यावेळेला महाराजांच्या आसपास जमलेली, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या ह्या सगळ्या घटना आहेत. आणि त्या घटनांमध्ये राष्ट्रीय राजकारणापासून ते अगदी सोम्या गोम्याच्या पर्यंत सगळ्या लोकांच्या बाबत घडलेल्या ह्या कथा आहेत. अर्थात कोणाला सोम्या गोम्या म्हणून हिणवू नये, कारण जरी त्याच्या प्रज्ञेचा स्तर सर्वसामान्य असला तरी सुद्धा कधी ना कधीतरी त्याच्या आयुष्यातही ती शतकानंतरची पहाट होणारच आहे ना. इथे एक असा भेद सांगावा असा वाटतो की गोष्ट सांगावीशी वाटते. अनेक लोक म्हणतात, अहो आमचं काय, तुमच्यासारखं आम्हाला काही कळत नाही, आमच्या डोक्यावरनं सिक्सर जाते. जात असेल बाबा, पण ती ह्या जन्मामध्ये. मनुष्य हा उत्क्रांतवादी प्राणी असल्या कारणाने उत्क्रांत होत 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 आजच्या रूपामध्ये मनुष्य प्रस्थापित झालेला आहे. आज त्याच्या आतमध्ये जे काही सगळं विकसित झालेलं आहे, आज म्हणजे हे शेकडो वर्षांची सूक्ष्मातली हालचाल आहे आतमधली, की शरीर आज आपण प्रत्येक मनुष्याचं बघतो, ते आपल्याला तो मनुष्य आहे हे जाणवतं, तो प्राणी किंवा ते माकड आहे असं दिसत नाही. मग हीच गोष्ट जर अध्यात्मामध्ये लागू केली आपण तर असं लक्षात येतं की शेकडो करोडो माणसं, अक्षरशः अब्जावधी माणसं या पृथ्वी तलावरती आहेत. आणि त्या पृथ्वी तलावरच्या सगळ्या माणसांचे जे आपण मानसिक स्तर पाहिले तर आता इथे आपण आर्थिक सामाजिक विचार करूया नको, मानसिक स्तरावरती जर विचार केला या प्रत्येकाचा, तर ह्या प्रत्येकाच्या जाणीवा काही विकसित झालेल्या नाहीयेत. याचं कारणच हे आहे की आध्यात्मिक जगताला सुद्धा दर्दी लागतात, गर्दीची गरज नसते. पण अध्यात्म जगत हेही सांगतं की ही जी गर्दी आहे त्यातले दर्दी जे जे काही पुढे येतात ते ते अध्यात्माच्या सोपानावरती जाण्यासाठी सज्ज असतात. पण ही जी गर्दी आहे ती सुद्धा एक ना एक दिवस त्या गर्दीतला प्रत्येक जण दर्दी बनून अध्यात्माच्या सोपानापर्यंत येणार आहे. पण तो ह्याच जन्मात येईल याची खात्री नाही. त्याच्यासाठी अनंत जन्मांची रास मांडून ठेवलेली असते. मग त्याच्यासाठी अनेक गोष्टी आहेत की मग कर्म आहेत, सत्कर्म आहेत, कुकर्म आहेत, वैचारिक, कायिक, वाचिक, मानसिक कर्म आहेत, सगळंच काही आहे. आणि प्रत्येकाला जर प्रत्येक जन्मामध्ये जर हीच ओढ लागून राहिली अध्यात्माची, तर संसार तरी कोणी करायचा आणि सामान्य जाणीवांमध्ये कोणी राहायचं, हाही मोठा प्रश्नच येतो की नाही. मग जे सामान्य आहे, मनुष्य उत्क्रांतवादी असल्या कारणाने जे सामान्य आहे ते अतिसामान्य जरी असलं तरी अतिसामान्यातनं सामान्य, सामान्यातनं असामान्यत्वाकडे त्या मनुष्याची वाटचाल ही जन्मोजन्मी होत असते.
मी एकदा शंकर महाराजांना असा प्रश्न विचारला की महाराज, ज्यांचे आपण म्हणतो की हे अंशावतार आहेत, हे परमेश्वराचे अवतार आहेत किंवा मी तुझ्या पोटी अंशरूपाने जन्माला येणारे असं दत्तगुरूंनी ज्यांना ज्यांना वरदान दिलं, म्हटलं ते सगळे व्यक्ती जन्माला आल्यानंतर त्यांना देवांची दर्शनं होणार, त्यांच्या आयुष्यामध्ये अघटित घडणार, त्यांच्या आयुष्यात सद्गुरूंचा प्रवेश मंगलमय वेळी होणार होणार आणि त्यांना सिद्धी प्राप्त होणार, त्यांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी जे बोलतील तशा घडत जाणार, त्रिकालाबाधित सत्य म्हणून त्या गोष्टी जगासमोर येणार, त्यांना दिव्य दृष्टी लाभणार. मग ह्याच्यामध्ये तुम्ही नवल काय केलं की जो देव परमेश्वराचा अंश जन्माला येणार आहे त्याच्या बाबतीत हे सहज शक्य आहे, पण हे जर सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत लावायचं म्हटलं तर ते हे काहीतरी ते केलं तर ती मजा आहे त्याच्यामध्ये. मग परमेश्वराच्या अवताराला काय, रोजच परमेश्वराचं अनुसंधान आहे, रोजच परमेश्वराचा सहवास आहे, सर्वसामान्याला तो आहे का? अर्थात हे बोलणं माझं जरा वेडपटपणाचंच होतं महाराजांची, की कुठला तरी एक विचार आला आणि मी बोलून गेलो, पण तेव्हा उत्तर असं आलं. आता उत्तर असं आलं तर असं म्हणू नका की महाराज तुमच्या शेजारी बसून कानात काही बोलले का, तसं नाही. ते अंतस्फूर्तीने मनावरती जो एक सटकन असा ओरखडा निर्माण केला जातो, ओरखडा म्हणजे ऍक्च्युअली तसं जखमेसारखा नाही, तो त्या प्रखरतेने विचार सोडला जातो. तो विचार आपल्याला जर पकडता आला तर महाराज तत्व किंवा गुरुतत्व नेमकं काय सांगू इच्छित हे आपल्याला कळू शकतं. मग त्या अनुषंगाने मला त्यांनी जो विचार सोडला ते काय म्हणाले त्यावेळेला की हे म्हणतोयस ते खरं आहे सगळं, पण सर्वसामान्यांची जी झेप आहे त्या बुद्धिमत्तेला, सर्वसामान्यांनी जे शरीर धारण केलेलं आहे त्या जालकांना, जालक म्हणजे त्वचेवरती जी छिद्र आहेत आपल्या अतिशय सूक्ष्म, त्याच्यातनं जे काही व्हायब्रेशन्स आणि फ्रिक्वेन्सीचं आवागमन चालू असतं, मग त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, सगळं काही आहे. मग हे जे सगळं दिव्य दर्शन आहे, ह्या अष्टसिद्धी आहेत किंवा जे काही वाचासिद्धी आहे किंवा जे त्रिकालबाधित सत्य होणार आहे आप तुम्ही बोलल्यानंतर, हे पेलवण्याची ताकद त्या सामान्य प्रज्ञेच्या मनुष्याकडे नसते, म्हणूनच त्याला हे दान देता येत नाही. हे जेव्हा उत्तर मला मिळालं तेव्हा मला लक्षात आलं की अरे आपण उगाचच वेड्यासारखा काहीतरी प्रश्न विचारला.
की खरंच आहे, अंशावतार पूर्णावतार यांना सगळं शक्य आहे, पण सर्वसामान्यांच्या बाबतीत काय? मग सर्वसामान्यांच्या बाबतीत संतांचं जे आगमन आहे, त्या संतांचे चरण हेच सर्वसामान्यांच्या बाबतीतला मोठा चमत्कार आहे. म्हणजे आपण लक्षात घ्या, शेगावचे गजानन महाराज असोत किंवा आणखीन स्वामी समर्थ असोत, अनेक ही सगळी समकालीन किंवा त्याच्या आगे मागे असणारी संत मंडळी असोत, ते प्रत्यक्ष देहात असताना सुद्धा ते ज्या गावामध्ये अवतार कार्यात होते, मग एक महाराज शेगावामध्ये होते, शंकर महाराज धनकवडी म्हणजे पुण्यामध्ये होते, नगरमध्ये होते, साईबाबा शिर्डीमध्ये होते, ब्रह्मचैतन्य गोंदवल्यामध्ये होते, स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये होते. मग असं लक्षात येतं की ज्या ज्या नगरामध्ये ह्या अवतार कार्यांचा विकास झाला त्या नगरातल्या एकूण एक माणसांना त्या विभूतीबद्दल प्रेम होतं का हो? का त्यातला एकूण एक मनुष्य रोजच स्वामींच्या चरणावरती डोकं ठेवायला येत असे का? तर तसंही दिसत नाही. आपल्या गावामध्ये कोणतरी एक अवलिया आहे याच्या पलीकडे सुद्धा काही लोकांना त्याचं कुतूहल नव्हतं. याचं कारण प्राप्त घडी आलेली नव्हती. उत्क्रांतीवादामध्ये, उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतामध्ये ते कुठेतरी मागासलेल्या अवस्थेत असले पाहिजे. त्याशिवाय त्यांना त्यांचं दर्शन घ्यायची सुद्धा इच्छा झाली नसावी. किंवा स्वामी रस्त्याने चालले आणि ही माणसं रस्त्याने चालले तर हा ठीक आहे, माहिती आहे स्वामी आहे, म्हणजे यांना स्वामी म्हणतात. याच्या पलीकडे काही ही जाणीव आतमध्ये जाणीव तुम्हाला काही दाखवतच नाही, ह्याचं कारण प्राप्त घडी आलेली नाही. म्हणजे सद्गुरूंचे चरण आज जनता ज्यांना, म्हणजे आज संपूर्ण जग ज्यांना विश्वाचा स्वामी म्हणून ओळखतं, आज स्वामींचे अब्जावधी भक्त असतील, पण स्वामी देह कार्यात असताना, देहामध्ये असताना प्रत्येक अक्कलकोट निवासीला हे वाटत होतं का? हा संशोधनाचा विषय नाहीये, हा सामान्य जाणीवेचा विषय की नसेल वाटत ना. म्हणजे चाललेच स्वामी, आपलं दुरून देखल्या देवा दंडवत नमस्कार केला, पुढे निघाला आपल्या कामाला. आपलं काय काम आहे स्वामींकडे, स्वामींनी आपल्याला जवळ करावं ही आसच लागलेली नव्हती. पण ज्यांना आस लागलेली होती ते चहूबाजूनी अख्ख्या भरतखंडामधून अक्कलकोटला येत होते. मग अक्कलकोट निवासी आणि अक्कलकोटमध्ये येणारी सगळी जी ही भरतखंडामधनं आलेली मंडळी यांच्यात काहीतरी जाणीवांचा फरक असलाच पाहिजे.
आणि त्या जाणीवा विकसित झाल्याशिवाय, त्यांचे जालक शुद्ध झाल्याशिवाय ती मंडळी स्वामींच्या सहवासात आलीच नाहीत. आणि स्वामींनीही त्यांना आपलं म्हटलं नाही किंवा त्यांच्यावरती कृपेचा वरदहस्त ठेवला नाही, असं कधी झालं नाही. मग ह्या मंडळींच्या बाबतीत. पण सर्वसामान्यांच्या बाबतीत स्वामींची भूमिका सुद्धा अलिप्त आणि तटस्थ होती, कारण त्यांना माहिती की आज ह्यांची प्राप्त घडी नाही, ती काही जन्मानंतर येणार आहे. त्यामुळे आम्ही सामान्य, आम्हाला काही कळत नाही, आम्हाला तत्वज्ञान कळत नाही, आम्हाला अध्यात्म कळत नाही, आमच्या डोक्यावरनं सिक्सर जाते, हे आत्ताच्या जन्मापुरता आहे. पुढे पुढे जसे तुमचे जन्म होत जातील तशा जाणीवा विकसित होत जातील आणि त्या त्या पद्धतीने कुठल्या तरी जन्मामध्ये साधकावस्थेमध्ये पहिलं पाऊल पडेल. त्यावेळेला तुम्हालाही जाणवेल की अरे, इतकी आजूबाजूला अतिसामान्य प्रज्ञेची माणसं आहेत. मग तुमची प्रज्ञा आता तुम्हाला त्या जाणीवेच्या स्तरावरती न्यायला लागली, म्हणजे तो कोश विकसित व्हायला लागला आतमध्ये अध्यात्माचा. मग तेव्हापासून ते भगवंताचं पिसं लागतं, सद्गुरूंचं पिसं लागतं आणि त्यावेळेला त्या प्राप्तीची धडपड सुरू होते. पण ते कुठल्या तरी जन्मात ती पहाट उजाडावी लागते. शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, मेघ वितळले गगन निवळले, क्षितिजावर नवरंग उसळले. ही अवस्था कोणत्या ना कोणत्या तरी जन्मात येते. मग ही कसली अवस्था आहे? तर ही सद्गुरू प्राप्तीची अवस्था आहे, ही संतांच्या सहवासाची अवस्था आहे, ही साक्षात परमेश्वराच्या निकट जाण्याची अवस्था आहे. ती अवस्था प्रत्येकाला कोणत्या कोणत्या तरी जन्मामध्ये ती मिळणारच आहे. कारण एकाच वेळेला हे सगळे अब्जावधी आत्मे जर उद्धरून गेले तर पृथ्वीवरती राहणार कोण? मग सगळेच जर शिवतत्वाचे अधिकारी झाले, मोक्षमुक्तीचे अधिकारी झाले, तर एकाच वेळेला मग सगळेच अलिप्त होतील ना. मग हा जगाचा जो व्यवहार चालू आहे अतिशय वेगवेगळ्या आयामांमधनं, डायमेन्शन मधनं, साधी नजर टाकली जरी सुद्धा तर मनुष्याने अवतीभोवती निर्माण केलेले हे सगळे जे आयाम आहेत, मग त्याच्यामध्ये अनेक क्षेत्र आहेत, आर्थिक क्षेत्र आहेत, सामाजिक क्षेत्र आहेत, उत्पन्नाची क्षेत्र आहेत, भावभावनांची क्षेत्र आहेत, मनाची क्षेत्र आहेत. अनेक तऱ्हेनी माणसाने आपल्या अवतीभोवती जे मायाजाळ निर्माण करून ठेवले, अर्थात त्याला परमेश्वरी वरद हस्ता असल्याशिवाय हे एवढं काही माणूस निर्माण करू शकला नाही.
मग आपण जेव्हा नेहमी म्हणतो की अरे काय ही साधी गोष्ट आहे, ते काय रॉकेट सायन्स नाहीये. पण रॉकेट सायन्स हे सुद्धा माणसानेच निर्माण केले, कारण त्याच्या प्रज्ञेचा जो स्तर आहे तो त्या भगवंतानी तेवढ्यासाठी जो अतिशय प्रगत करून ठेवलेला आहे. मग आपण असं म्हणू अहो सगळे सायंटिस्ट नास्तिक असतात, त्यांची स्वतःवरती श्रद्धा असते, विज्ञानावरती श्रद्धा असते, संशोधनावरती श्रद्धा असते, परमेश्वरावरती नसते. पण आतमध्ये कुठेतरी तो एक बिंदू असतोच असतो. तुम्ही स्वीकारा नाही तर नाकारा. नास्तिक बनणं फार सोपं आहे, पण आस्तिक बनणं फार कठीण आहे. आणि नास्तिकाकडनं आस्तिकाकडे जेव्हा प्रवास होतो मनुष्याचा, त्यावेळेला त्याला कळतं की पहाट होणं म्हणजे काय, उजाडणं म्हणजे काय. ब्राह्ममुहूर्तापासून ते सूर्याचा लाल गोळा जेव्हा क्षितिजावरती उगवतो तो प्रवास म्हणजे काय, ब्राह्ममुहूर्त ते त्या सूर्योदयापर्यंतचा हे त्याला कळून येतं. हे नास्तिक नास्तिकतेकडनं आस्तिकतेचा प्रवास आहे. परमेश्वरा परमेश्वराला रिटायर करा म्हणणारे भाषण खूप आपण ऐकतो, पण मुळात आधी जो नित्य आहे त्याला रिटायर करणार कसं तुम्ही? आणि तो नित्य आहे तो प्रत्येकाच्या मनामध्ये अनित्य स्वरूपात नाहीये, तो नित्य स्वरूपातच आहे. मग ही सगळी निर्गुणाची उपासना आहे, पण आपण त्याला सगुणात आणलंय म्हणून परमेश्वराला परमेश्वराला रिटायर करा असं म्हणणाऱ्यांची छाती होते. याचं कारण आहे की आम्ही काहीच मानत नाही, आम्ही सगळं नाकारतो म्हटल्यानंतर स्वीकारण्याचं काही उरतच नाही. मग स्वीकार तर काय, तुम्ही तर फक्त तुमचा बुद्धिप्रामाण्यवाद आणि उपभोग आयुष्यामध्ये मिळणारे, पण फटकेही तेवढेच बसतात. पण ते सूक्ष्मातले फटके असतात, ते स्थूलात जेव्हा प्रगट होतात तेव्हा ते कळत नाहीत. आता तेही म्हणतील की हे असलं काही नसतं, काहीच काही नसतं, अशात काही नसतं आणि तशात काही नसतं. ह्याच्यात निरर्थक वाद घालण्यामध्येच आयुष्य फुकट गेलेलं अनेकांचं बघितलेलं आपण आहे. सगळ्यांना माहिती आहे की अशी अनेक आयुष्य आपल्या अवतीभोवती आहेत की जी अक्षरशः फुकट गेलेली आयुष्य आहेत. मग त्या फुकट गेलेल्या आयुष्यांचं पण एक काहीतरी गणित असायला पाहिजे की नाही. मग त्यांच्याही आयुष्यामध्ये कोणत्या तरी जन्मामध्ये पहाट उजाडायचीच असेल तर ही जी नास्तिकतेची भूमी आहे ती नांगरायची कशी आणि ती आस्तिकतेकडे त्याची मशागत करून त्याच्यामध्ये अध्यात्माचं बीज पेरायचं कसं, ह्याची खूबी फक्त आणि फक्त ज्याला आपण रिटायर करा असं म्हणतो त्या परमात्म्याकडेच आहे, अन्य कोणाकडे नाही. आणि परमात्म्याचंच स्वरूप हे सद्गुरु रूप असल्या कारणाने सद्गुरू हे परमात्मा स्वरूपच असल्या कारणाने, कारण आपल्याकडे मुळात अध्यात्मात म्हणून ठेवलेलं आहे. एक वेळ परमेश्वराच्या कोपापासून तुम्हाला दुसरं कोणीतरी वाचवू शकेल, पण सद्गुरूंचा जर कोप झाला तर साक्षात परमात्मा सुद्धा तुम्हाला वाचवू शकत नाही. अर्थात ही भीती का घातलेली आहे? तर बाबा तुम्ही नीट वागा, तुम्हाला सद्गुरू सापडले असतील तर तुमचे आचरण शुद्ध पाहिजे, तुमचं वर्तन, तुमचं बोलणं हे तुमच्या कह्यात पाहिजे. सद्गुरू कोपतोत का? परमेश्वर कोपतो का? तर ह्याचं उत्तर नाही हे प्रकर्षाने द्यावं लागेल. ह्याचं कारण कोप, राग, क्रोध हा सगळा षड्रिपूमध्ये येतो आणि जो षड्रिपूपासून विलग आहे, विरळ आहे, अलिप्त आहे, तो कोपेलच कसा? मग सद्गुरू ही सुद्धा षड्रिपूपासून मुक्त झालेले असतात, तर सद्गुरूंचा कोप तरी कसा होईल? पण त्याच्या दैववशात त्याची कर्म जर अशी घाणेरडी असतील तर सद्गुरू त्याला शाप देतात. म्हणजे शापवाणी याचा अर्थ काय होतो की त्याचं वाटोळं होईल असं कधी म्हणत नाहीत सद्गुरू. त्याला सुधारण्याची एक संधी देतात. आपण लक्ष्मणपंत घोड्याची कथा ऐकली याच्यामध्ये, की तो खजिन्याच्या दाराशी जाऊन बसला आणि महाराजांना म्हणतो, गजानन महाराजांना, या महाराज वाटेल ते घेऊन जा. पण त्याच्या आतला जो नकारात्मक भाव होता की अरे यांनी सगळंच नेलं तर माझी काय होणार गत, हा भाव महाराजांनी ओळखला आणि तेव्हा ते म्हणाले की मी इथे मी आलो होतो या ठाया, याही पेक्षा दुप्पट द्याय परी ते न तुझ्या प्रारब्धी. मग आता त्याची कर्माची फळभोग, कारण हे सद्गुरूशी केलेला खोटेपणा आहे. याचा अर्थ महाराजांनी त्याला त्याचं वाटोळं केलं नाही, पण त्याला भिक्षेची वेळ आणून त्याला ताळ्यावरती आणला की तू काय कृत्य केलेलं आहेस. सद्गुरू हे कायमच कृपाळू असतात, दयाळू असतात, ती माऊली असते, लेकराचं हित तिला कळत असतं, पण ते लेकराचं हित त्या लेकर लेकरू जर अहिताप्रमाणे वागत असेल तर त्याला ताळ्यावर आणण्यासाठी हे शिक्षेचं नाटक सद्गुरू करत असतात. आणि ते व्यक्ती ताळ्यावर नाही आली तर त्यांना हे माहिती असतं की पुढच्या जन्माची उतरंड याच्या बाबतीत पक्की लिहिलेली आहे, कारण त्यांच्यापासून काहीच लपत नाही. आपले मागचे पुढचे जन्म सुद्धा किंवा हा जन्म जरी शेवटचा असेल तर तिथपर्यंत सुद्धा त्यांना सगळंच काही कळत असतं, सगळंच माहिती असतं. आणि त्याही पलीकडे जाऊन हे भांड कोणाचं आहे हेही त्यांना माहिती असतं. जिसका बंदर वही नचाई. तर स्वामींनी असं कधी म्हटलं नाही सगळी जेवढी जेवढी जाणीवा विकसित झालेली आहेत ती सगळे माझे शिष्य, कधीच नाही.
ती वर्गवारी त्यांनी व्यवस्थित सद्गुरू तत्वांनी केलेली असते. तुम्ही यांना सांभाळायचे, तुम्ही त्यांना सांभाळायचे, हे एकमेकाला त्यांना माहीत असतं. त्या पद्धतीनेच त्यांचे व्यवहार चालतात. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की ऋषींचं कुळ तपासायला कधी जाऊ नये आणि ऋषींची परीक्षा घ्यायला कधी जाऊ नये. आणि ऋषी म्हणजे कोण? हे आधुनिक कालांचे ऋषीच आहेत ना सगळे. हे सगळे जे संत जे आपल्यासाठी निर्माण झाले किंवा आपल्यासाठी ज्यांनी अवतार कार्य धारण केलं परमात्मा स्वरूपातल्या अंशारूपाने, तर ते सगळे संत हे आधुनिक काळातले ऋषीच म्हणायला हवेत. कारण त्या ऋषींची जी प्रज्ञा आहे, त्या ऋषींचा जो प्रज्ञेचा शोध आहे, म्हणजे त्यांची जी दिव्य दृष्टी आहे, ज्याला आपण दूरदृष्टीही म्हणू शकतो, ती त्यांना काळाच्या पुढचं दिसत असतं. म्हणूनच ते त्या त्या काळामध्ये जेव्हा विद्यमान असतात त्यावेळेला त्यांच्या प्रज्ञेचा स्तर हा एखाद्या ऋषीमुनींप्रमाणे, म्हणजे आपल्याकडे जे लाखो वर्षापूर्वी ऋषींनी जे सांगून ठेवलेलं आहे, ज्ञान सांगून ठेवलेलं आहे, त्या ज्ञानासारखंच यांची दूरदृष्टी असते. फक्त इथं कार्य एवढंच आहे की ज्ञानाचं भांडार निर्माण करायचं नाहीये, पण जाणीवा विकसित करायचे समोरच्या प्रत्येक व्यक्तीच्या, जो त्या लायक आहे त्याच्या. आणि मग हे लोकोद्धाराचंच कार्य आहे. मग ह्या लोकोद्धाराच्या कार्यामध्ये जेव्हा ही सगळी मंडळी अत्यंत समरसतेने ते कार्य करत असतात, तेव्हा मग काहीतरी त्यांना स्वतःचं स्वरूप वेगळं दाखवावं लागतं. बरोबर आहे ना? सर्वसामान्यांसारखं ते जे सर्वसामान्यांच्या खांद्यावर हात ठेवून वागायला लागले तर त्यांची कॅटेगरी वेगळी कशी काय ठसेल, त्यांची आयडेंटिटी वेगळी काय कशी काय जाणवेल आपल्याला. म्हणूनच कोणीतरी आहे तिथं ही जी भीती असते, त्याच्याही पुढची अवस्था काय आहे की काहीतरी आहे तिथं. मग काहीतरी जे तिथे आहे आणि त्या गोष्टींचं कुतूहल जेव्हा माणसाला वाटत राहतं आणि त्याच्याकडनं काहीतरी प्राप्त करून घ्यावं असं वाटायला लागतं, तर ते काहीतरी तिथे आहे म्हणजेच ते परमात्म्याचं कोणतं तरी स्वरूप कोणत्या तरी स्वरूपामध्ये आविष्कारित झालेलं आहे आपल्या कल्याणासाठी. आता आपण अनेक लोकांची, अनेक संतांची चरित्र पण ह्यामध्ये अंतर्भूत करतो आहोत गाथा गजाननाची ह्या सिरीजमध्ये. याचं कारणच असं आहे की ह्या ज्या संतांचा आपण उल्लेख करणार आहोत ते काही महाराजांचे समकालीन संत होते, काही महाराजांच्या अवतार कार्याच्या आधी आपलं अवतार कार्य संपवून गेलेले होते, काही महाराजांनंतर आलेले आहेत, पण त्यांचाही उल्लेख महाराजांनी काही ठिकाणी केलेला आहे. तर महाराजांनी जेव्हा बाळाभाऊला उपदेश केला की आम्ही ही भावंडे सारी येतो झालो भूमीवरी, पदनता ते तारावया, त्यामध्ये त्यांनी जो उल्लेख केलेला आहे अनेक संत मंडळींचा, तर त्याच्यामध्ये महाराज गजानन महाराज जेव्हा अवतार कार्यामध्ये आले त्याच्याही बरेच वर्ष आधी ज्यांनी आपलं अवतार कार्य संपवलं त्या एका संतांचा उल्लेख प्रत्यक्ष गजानन महाराजांनी बाळाभाऊपाशी केलेला आहे. ते संत म्हणजे कोण? तर महाराजांनी त्यांचं नाव कसं घेतलंय की सुर्जी अंजन गावात देवनाथ चाहते योगाचे. आता अंजनगाव सुर्जी हे जे गाव आहे त्या गावामध्ये <clears throat> Devnath म्हणून जे योगी पुरुष होऊन गेले त्यांचा उल्लेख महाराजांनी केलेला आहे.